Kala Darpan News.
Chhatrapati group Hupari शहर यांच्या वतीनं कन्या विद्या मंदिर, चिटणीस चौक, हुपरी येथील विद्यार्थ्यांना ऐतिहासिक छावा चित्रपट दाखवण्यात आला. छत्रपती ग्रुप हुपरी शहर यांच्या वतीनं कन्या विद्या मंदिर, हुपरी येथील विद्यार्थ्यांना हिरा चित्रमंदिर, हुपरी इथं ऐतिहासिक छावा चित्रपट दाखवण्यात आला. या उपक्रमाचं आयोजन छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत शाळेतील 43 विद्यार्थ्यांना मोफत चित्रपट दाखवण्यात आला. छावा हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटातून विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची आणि बलिदानाची माहिती मिळाली. या उपक्रमाबाबत बोलताना संपर्क प्रमुख सौरभ खोत म्हणाले, विद्यार्थ्यांना आपल्या इतिहासाची माहिती व्हावी यासाठी आम्ही हा उपक्रम आयोजित केला. या चित्रपटातून विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनातील प्रेरणादायी गोष्टी शिकायला मिळतील. शाळेच्या शिक्षकांनी छत्रपती ग्रुपचे संपर्क प्रमुख माननीय श्री सौरभ खोत यांनी केलेल्या नियोजनाबद्दल आभार मानून त्यांचा सत्कार केला. ते म्हणाले, छत्रपती ग्रुपनं आयोजित केलेला हा उपक्रम खूप चांगला आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना इतिहासाची माहिती मिळाली. विद्यार्थ्यांनीही या उपक्रमाबद्दल आनंद व्यक्त केला. त्यांना हा चित्रपट खूप आवडला. यावेळी छत्रपती ग्रुपचे संपर्क प्रमुख सौरभ खोत, शहर प्रमुख अभिनंदन मानकापुरे, उपशहर प्रमुख संदीप मुदाळे, उमाजी लाड, कुणाल खोत, रोहन काजवे, लखन वाघमोडे, श्रावण महेकर, प्रसाद लवटे, लखन वाघमोडे, सूरज खराडे, शाळेतील शिक्षक मुख्याध्यापक कुमार हेगडे sir, Pooja Bhosale madam, Sahadev Patil sir, Kavita Chougule madam, Dwarkanath Bhosale sir आणि विद्यार्थी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspsabkolhapur@gmail.com.